शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता घडे पुण्यराशी नमस्कार माझा तया ज्ञानदेवाशी. नासतो विद्या नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्तत्त्व नयोस्तत्त्व दर्शभि दर्शिभिः. आ अन्वयार्थ असत अविद्यमान पदार्थाचा भावः भाव म्हणजे अस्तित्व, न विद्यते नसते, सतः विद्यमान पदार्थाचा अभावः अभाव, न विद्यते नसतो, अनयोः उभयोः अपिहि या दोघाचाही अंतः निर्णय, तत्त्वदर्शिभिः तत्त्ववेत्यांनी दृष्टः पाहिलेला आहे. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचार परलोक ओळखिती. आता अर्जुना तुला आणखी एक गोष्ट सांगतो, ती ऐक, ती ज्ञानी लोक ओळखतात. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारती. सलिली पय जैसे एक होऊनी मिनले असे परी निवडुनी राजहंसे वेगळे किजे की अग्निमुखे किडाळ तोडोनिया चोखाळ निवडती केवळ बुद्धिमंत. ना तरी जाणीवेच्या आयणी करिता दिघी कडसणी मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे की भूस बीज एकवट उपणिता राहे घनवट तेथ उडे ते फलकट जाणो जाले.
या जगामध्ये सर्वव्यापक असे जे गूढ चैतन्य आहे त्याचेच ग्रहण तत्वज्ञ संत करतात. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये मिसळलेले दूध राजहंस अगदी वेगळे करतो अथवा सोनार अशुद्ध सोने अग्नीत टाकून ताव देऊन शुद्ध सोने अगदी निराळे काढून देतो, किंवा दही कौशल्याने घुसळल्यानंतर शेवटी जसे लोणी निघालेले दृष्टीस पडते, अथवा धान्य वाऱ्यावर धरून पाखडल्यावर ज्याप्रमाणे धान्य खाली राहून फोल फोले उडून जातात, तैसे विचारिता निरसले जे प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी यासी. म्हणोनी अनित्याच्या ठाई तया अस्तिक्य बुद्धी नाही, निष्कर्षू दोहीही देखला असे. ज्याप्रमाणे विचारांती मनातील विषय सहज नाहीसे होतात आणि मग ज्ञानीपुरुषाला विचार करण्यासाठी फक्त तत्व अर्थात ब्रह्मच उरते. म्हणून अनित्याच्या ठिकाणी त्यांचा सत्वभाव नसतो, कारण नित्य आणि अनित्य या दोघाचाही निर्णय त्यास अवगत असतो. अविनाशी तू तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशं व्ययस्यास्य न कश्चित कर्तुमर्हि मर्हति. तू पण येन ज्याने इदं सर्वं हे सर्व दृश्य जगत ततम व्यापले आहे, तत ते आत्मतत्व ब्रह्म अविनाशी नाश न पावणारे नित्य असे आहे. विधी तू जाण, अस्य अव्ययस्य या अव्ययाचा विनाशम विनाश कर्तुम करण्यास क्वचित कोणी न अर्हती योग्य समर्थ नाही. देखै सारा सार विचारिता भ्रांती ते पाही असारता, तरी सारते स्वभावता नित्य जाणे. हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू, तेथ नाम वर्ण आकारू चिन्ह नाही. तो जो सर्वदा सर्वगतू जन्मक्षयातीतु तया केलियाही घातू कदा नोहे. तू सारासार विचार करून त्यातील असारतः ब्रह्म आहे असे पहा व सार हे नित्य स्वभावतः नित्य आहे असे समज. हा त्रैलोक्याचा आकार ज्याचा विस्तार आहे त्याच्या ठिकाणी नाम, रंग, रूप ही लक्षणे नाहीत. तो सदैव सर्वव्यापक असून जन्ममरणातीत आहे. त्याचा जरी नाश करू म्हटले तरी तो कधीसुद्धा होणार नाही. अतवंत इमे देहा नित्योस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद् युद्धस्व भारत. अन्वयार्थ, नित्यस्य नित्य, अनाशिनः अविनाशी, अप्रमेयस्य अप्रमेय अशा या शरीरिणः शरीर शरीरी आत्म्याचे, इमे देहा हे सर्व देह, अतवंत अंतवान अंत नाश पावणारे आहेत. तस्मात म्हणून, भारत हे अर्जुना, युद्धस्व तू युद्ध कर. आणि शरीरजात अघवे हे नाशवंत स्वभावे म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. आणि अर्जुना, शरीर मात्र स्वभावतः नाशवंत आहे, ह्याकरता तू युद्ध कर. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उमौ उभौ तो न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. यह जो कोणी, एन या आत्म्याला, हंतारम हंता मारणारा, वेत्ती समजतो, च व यह जो, एन या आत्म्याला, हंतम मेलेला, मन्यते समजतो, तौ उभौ ते दोघे, न विजानीती विजानीतः आत्म्याला जाणत नाही, त्याचे स्वरूप त्यास माहीत नाही. कारण अयम हा आत्मा न हंती मरत नाही, न हन हन्यते न मारला जात नाही.
तू धरुनी देहाभिमानाते दिठी सुनी शरीराते मी मारिता हे मरते म्हण तू आहासी. तरी अर्जुना तू हे नेणसी, जरी तत्वता विचारीसी तरी वधिता तू नव्हेसी हे वध्य नवती. तू देहाचा अभिमान धरून व शरीरावर दृष्टी ठेवून मी मरणार आहे आणि हे कर्ण कौरव मारणार आहे मा मरणारे आहेत असे म्हणत आहे. पण अर्जुना, यातील तत्वार्थ तुला कळत नाही. जर योग्य विचार करशील तर तू मरणारा नाहीस व ते मारणारेही नाही. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भवति न भूत्वा भविता वा न भूयः. अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. वेदाविनाशिनं नित्यं य एनमज व्ययं कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्ति कम्. अन्वयार्थ, अयम हा आत्मा कदाचित केव्हाही न जायते उत्पन्न होत नाही, वा किंवा कदाचित केव्हाही न म्रियते मरत नाही. अयम हा भूत्वा होऊन भूयः पुनरपि अभविता न होणारा, न नाही, अयम हा अजः न जन्मणारा, नित्यः त्रिकाली असणारा, शाश्वतः निर्विकार अक्षय, पुराणः एकरूप, शरीरे हन्यमाने अपि शरीरात जरी विकार होत असला तरी न हन्यते याच्यामध्ये कोणताही विपरिणाम होत नाही. पार्थ हे अर्जुना, यह ज्या एनम या आत्म्याला अविनाशिनम नित्यम अजम अव्ययम वेद अविनाशी नित्य अज व अव्यय समजतो, सह पुरुषः तो पुरुष कम कोणाला, कथम कसा, हंती मारणार, व कम कोणाला, कथम कसा, घातयती मारविणारा.
जैसे स्वप्ना माझी देखिये ते स्वप्नची साच आपे आपजे मै मग चेऊनिया पाहिजे तव काही. तैसे हे जाण माया तू भ्रमतू आहासी वाया शस्त्रे हाणितलया शस्त्रे हाणितलिया छाया जैसी अंगी न रूपे. ज्याप्रमाणे स्वप्नातील गोष्टी स्वप्नातच खऱ्या भासतात, परंतु जागे झाल्यावर पहावे तो काही एक नसते, त्याप्रमाणे हे सर्व मायिक असून तू व्यर्थ भ्रमात पडला आहेस. अरे, माणसाच्या सावलीवर शस्त्रप्रहार केला तर तो जसा त्याच्या अंगात अंगात रुतत नाही का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला परिभानू नाही नासला तया सवे नातरी मठी आकाश जैसे मठाकृती अवतरले असे तो भंगलिया आपैसे स्वरूप स्वरूपची. तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशु नाही स्वरूपी म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. किंवा पाण्याने भरलेले भांडे पालथे केल्यावर त्यातील सूर्यबिंब नाहीसे होते, परंतु त्याचबरोबर खरा सूर्य नष्ट होत नाही. अथवा बांधलेल्या घरात आकाश घराच्या आकृतीचेच दिसते, पण ते घर सोडल्याबरोबर ज्याप्रमाणे ते मूळ स्वरूपात राहते त्याचप्रमाणे शरीर नाश पावले तरी आत्म्याचा कधीही नाश होत नाही. म्हणून बाबा रे, तू जन्ममरणाचा नुसता भ्रम आत्म्यावर आरोप करू नको. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्यति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. अन्वयार्थ यथा ज्याप्रमाणे नर पुरुष जीर्णानी वासांसी जुनी वस्त्रे विहाय टाकून अपराणी दुसरी नवानी नवी वस्त्रे गृह्याती घेता तथा त्याप्रमाणे देही देहवान आत्मा जीर्णानी शरीराणी जीर्ण निर्मल झालेली शरीरे विहाय सोडून नान्यानी नवानी दुसरी नवी अन्यानी नवानी दुसरी नवी शरीरे संयाती घेतो नव्या शरीरात जातो.
जैसे जीर्ण वस्त्र सांडिले मग नूतन वेढी वेढिजे, तैसे देहांतरे स्वीकारीजे चैतन्यनाथे. मनुष्य ज्याप्रमाणे जुने झालेले वस्त्र टाकून नवे धारण करतो, त्याप्रमाणे हा आत्मा एक देह टाकून दुसऱ्या देहाचा स्वीकार करतो. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयद्यो क्लेदयन्तोऽपि न शोषयति मारुतः. अच्छेद्यो अच्छेद्येयो दे अच्छेद्योय मदाह्यो यमक्लेद्यो शोष एव च नित्यः सर्वगतः स्थाणु रचलोयं सनातनः. एन या आत्म्याला शस्त्राणी शस्त्रे न छंदती तोडत नाहीत. एनम पावकः न दहय दहती अग्नी जाळत नाही. एन अपः न क्ले क्लेदयती पाणी कुजवत नाही. च मारुतः न शोषयती याला वायू सुकवीत नाही. अयम अच्छेय अयम अदाह्यः अयम अक्लेद्यः च अशोष्य एव. हा तोडता, जाळता, कुजवता व सुकवता येण्यासारखा नाही. अयम हा नित्यः नित्य आहे, सर्वगतः त्यामुळे सर्वव्यापक आहे. स्थाणुः झाडाच्या खोडाप्रमाणे स्थिर आहे. अचलः अचल आहे, म्हणूनच तो सनातनः चिरकाल आहे. तसाच ह्या अनादि नित्यसिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शास्त्रादिकी छेदू न घडे यया. हा प्रयळो हा प्रययोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे एथ महाशोषू न प्रभवे मरुताचा. अर्जुन हा नित्यू अचळू हा शाश्वतू सर्वत्र सदोदितू परिपूर्ण. हा हा आत्मा जन्म मरणरहित असून नित्य स्वतः सिद्ध आहे व तो उपाधिष्टीरहित असून शुद्ध आहे, म्हणून ह्याचा शास्त्राधिकांनी घात होत शस्त्राधिकांनी घात होत नाही. हा अग्नीपासून जळण्याचा संभव नाही, तसेच वायू याला शुष्क करू शकत नाही. म्हणून अर्जुना हा नित्य क्रियारहित व शाश्वत असून या सर्व ठिकाणी सदा स्वयंप्रकाश व परिपूर्ण आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहारं सर्वलोकैकनाथं.
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं कान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
हरिओम तत्सत. कृष्णार्पणमस्तु.
कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.